नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आणि मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा शापूचा प्लॉट आहे. ह्या शापूच्या प्लॉटसाठी आपण धन्वंतरी कंपनीच्या हा जो RPS 76 आहे हा वापरलेला आहे पाण्यामधून. त्याच्यानंतर हा जो आहे गोरेज प्रॉमची बॅग आहे, ही आपण सुरुवातीपासून वापरलेली आहे. त्यानंतर हा जे आहे गोरस अल्ट्राच्या ह्या स्लरी आहेत आणि खूप तुफान रिझल्ट आहे यांचा. त्यानंतर सॉईल गार्ड एक आहे, जमिनीखालची जी हानिकारक बुरशी तिला एक कंट्रोल करण्यासाठी. तर हा जो आहे रिझल्ट जो आहे, शापूची उंची चांगली वाढलेली आहे, त्याच्यानंतर मुळांची संख्या चांगली आहे, लांब आहे आणि सफेद आहे. तर आपण हे जे शेतकरी आहेत तर यांच्याकडून एक माहिती घेणार आहोत की बाबा त्यांना आल्यावरती रिझल्ट काय वाटतो. तर ताई, तुम्ही जे आहेत कोथिंबीर उपटताय, मेथी उपटताय किंवा शापूंचे प्लॉट उपटताय, तर तुम्हाला प्लॉटवरती काय बदल वाटतो?
याच्यात बदल की उंची जास्त आहे, मुळांची संख्या जास्त आहे, हिरवेपणा जास्त आहे, बुरशी बिरशी नाही अशी.
बुरशीचा प्रकार नाही.
नाही हां.
आणि मुळांची संख्या वगैरे चांगली आहे. शिवाय इतर ठिकाणी प्लॉट उपटताना मेथीचे प्लॉट असतील किंवा आपले ह्याचे कोथिंबीरींचे प्लॉट आहेत, तर त्याच्यापेक्षा बदल काय वाटतो अजून दुसरा?
दुसरा बदल की ह्याच्यात दुसरीकडे गेले उपटायला तर ते खुरटतं जास्त.
हा, म्हणजे उपटून येत नाही सहजासहजी.
उपटून येत नाही, मुळं येते नाही त्याला.
बरोबर, मुळांची संख्या त्याला येत नाही.
ह्याच्यात येत नाही. हां.
बरं
आणि ह्याला बरीच मुळं येतात ते ना सगळे.
बरं, मुळांची संख्या चांगली आहे आणि मार्केटला खपायला पण आहेत चांगल्या दृष्टीने खपत.
हां, चांगलं. हां.
तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तर आपण आता ह्या ताईंकडून ऐकलेलं आहे. तर दादा, तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय?
ह्याच्यामध्ये बुरशीचा प्रकार नाही आहे आणि जे पिवळेपणा येतो, जो पिवळेपणा येतो तो पिवळेपणा पण नाही आलेला आहे आणि भाजी ही हिरवीगार आणि चमकदार आहे.
थोडंसं मोठं बोला. बरं, हां. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, की ही जी शापू आहे ती संपूर्ण धन्वंतरी कंपनीची सेंद्रिय खत औषधं वापरून हा जो रिझल्ट आलेला आहे. म्हणजे याच्यापासून कुठल्याही बाबा मित्रकिडींना धोका नाही आहे किंवा BP, sugar, cancer ह्यासारखे जे आजार माणसांमध्ये जाणवतात ते ह्याचे कारण काय आहे मित्रांनो, का आपण मातीला काय दिले, आपण मातीला केमिकलयुक्त खत औषधं दिले ते मित्रांनो. आणि माती आपल्याला काय देते त्याच्या तुलनेमध्ये BP, sugar, cancer ह्यासारखे मोठमोठे आजार देते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे जो रिझल्ट पाहून तुम्ही समाधानी आहेत का सगळे?
हो, हो, समाधान.
नक्की 100% रिझल्ट चांगला आहे का?
हो, रिझल्ट एक नंबर आहे.
आणि शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की ही खतं औषधं वापरली पाहिजेत का?
हो, वापरले पाहिजेत. जैविक खतं आहेत, त्याने हानिकारक नाही, जमीन पण सुपीक राहते आणि जमिनीची प्रत वाढते.
हां, बरं, हां, नक्की जीवाणूंची संख्या वाढल्यामुळं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, त्याच्यामुळं आपली जमीन ही जी आहे माती आणि माता समान आहे, नक्कीच तिला टिकवण्याचं एक चांगलं काम धन्वंतरी कंपनी करते आणि हे कार्य करताना एक आनंद पण वाटतो.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा.
पाय दिलाय मग.
धन्यवाद.